आगामी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी तसेच मालमत्ता कराची शंभर टक्के वसुली होण्यासाठी महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या रजा काही दिवस बंद करण्यात आल्या आहेत. तसेच दोन आठवडे शनिवार रविवारच्या सुट्ट्याही रद्द करण्यात आल्याचे आदेश महापालिका आयुक्त पंकज जावळे यांनी काढले आहेत. सर्व खाते प्रमुख, शाखा प्रमुख यांना या संदर्भात एक परिपत्रक काढण्यात आले. आगामी काळात लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस लागण्याची शक्यता आहे. विविध विकास कामांचे प्रस्ताव संभाव्य आचारसंहितेपूर्वी अंतिम करण्यासाठी तसेच सद्यस्थितीत Ahmednagar महानगरपालिकेची घरपट्टी, पाणीपट्टी आणि इतर कर यांची शंभर टक्के वसुली होणे आवश्यक असल्याने कर्मचाऱ्यांच्या किरकोळ रजा, अर्जित रजा आणि इतर अनुज्ञेय असलेल्या रजा मंजूर करण्यात येऊ नयेत. तदनुषंगिक रजा मंजूर करण्यापूर्वी आयुक्त तथा प्रशासक यांची मान्यता घेऊनच रजा मंजूर करण्यात यावी. तसेच चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी आणि दोन आणि तीन मार्चच्या रोजीच्या शासकीय सुट्ट्याही रद्द करण्यात येत असून त्या दिवशी देखील कार्यालयीन कामकाज सुरू राहील याची सर्वांनी नोंद घ्यावी असे परिपत्रकात म्हटले आहे. तरी याउपर अधिकारी कर्मचारी गैरहजर राहिल्यास maharashtra नागरी सेवा रजा नियमामधील तरतुदी आणि maharashtra महानगरपालिका अधिनियमातील नियम छप्पन्न दोन मधील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी असा इशाराही या परिपत्रकात देण्यात आला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.